शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला कृषीडॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषीडॉक्टर या Sheti निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजच्या व्हिडिओचा विषय आहे कापूस पिकातील बोंडसड नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो. बऱ्याच कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्याला फोन आले होते, व्हॉट्सअपला मेसेज आले होते की तुम्ही कापूस पिकातील बोंडसडीवर एक व्हिडिओ बनवा. आपण व्हिडिओ बनवत आहोत, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर माझी कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक अतिशय छोटीशी सूचना मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत जे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF फॉर्मॅटमध्ये खरेदी करता येऊ शकतात. या शेड्यूलची वेगवेगळी किंमत आहे. सोयाबीनचा आपल्याकडे आहे, ऊस पिकाचा आहे, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचं शेड्यूल आहे. प्रत्येक शेड्यूलची वेगवेगळी किंमत आहे. म्हणजे उदाहरणार्थ सोयाबीनचं 139 आहे, ऊसाचं 199 आहे, असं वेगवेगळं त्याची किंमत आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शेड्यूलच्या मी लिंक तुम्हाला त्या ठिकाणी देत आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून हे शेड्यूल खरेदी करू शकता. समजा लिंकवरून क्लिक करून तुम्हाला जमलं नाही तर स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला सोपी पद्धत खरेदीची त्या ठिकाणी नक्की सांगू. चला तर पुढे जाऊया. ऑफिस कामकाजाची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 आहे. या वेळेत तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी रिप्लाय मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला भाग म्हणजे कापूस पिकामध्ये बोंडसड नेमकी होते कशामुळे. बघा, कापूस पिकामध्ये बोंडसड ही प्रमुख एकतर बुरशीमुळे, ज्याला आपण फंगस म्हणतो, नसेल तर बॅक्टेरियामुळे, ज्याला आपण जीवाणू म्हणतो. ही दोन कारणं असतात कापूस पिकामध्ये बोंडसड संक्रमणाची. याच्या मग आणखीन काही कारणं म्हणली तर सततचा पाऊस, आर्द्रता, ढगाळ हवामान या कारणांमुळे एक पूरक वातावरण त्या बुरशीला आणि जीवाणूंना निर्माण होतं, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कापूस पिकावरती बोंडावरती बोंडसड झालेले दिसून येते. बोंडसडीची प्रमुख लक्षणं पाहिली तर सुरुवातीला त्या ठिकाणी बोंडांवरती पाण्याचे डाग किंवा काळसर ठिपके तुम्हाला त्या ठिकाणी पडलेले दिसून येतात. डागांची वाढ हळूहळू व्हायला होते, हे डाग हळूहळू वाढतात, संपूर्ण बोंडाला त्या ठिकाणी कव्हर करून टाकतात कालांतराने. डाग वाढल्यानंतर बोंड सडायला सुरुवात होते, बोंडाच्या आतून सडण्यास त्या ठिकाणी सुरुवात होते, त्याचा रंग तपकिरी किंवा काळसर आपल्याला झालेला दिसून येतो. नुकसान जर पाहिलं तर सडलेली बोंड उमलत नाहीत किंवा अर्धवट उमलतात, ज्यामुळे आतील कापूस पिवळा, खराब आणि निकृष्ट दर्जाचा त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. तर पहिल्या स्क्रीनवरती आपण शेतकरी मित्रांनो काय पाहिलं, मी थोडंसं स्क्रीन क्लिअर करतो, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण या स्क्रीनवरती पाहिलं की कापूस पिकामध्ये बोंडसड नेमकी होते कशामुळे आणि बोंडसडीची लक्षणे आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी दिसतात. आता लक्षणं तर तुम्हाला 100% माहितच आहे, परंतु कापूस पिकामध्ये बोंडसड होण्याची दोन कारणं आहेत, एक बुरशी आणि एक जीवाणू.
पण ते कधी पसरतात जास्त, जर त्यांना हे पोषक वातावरण तयार झालं तर. पुढे जाऊया. कापूस पिकामध्ये बोंडसड बघा कशा कशा प्रकारची दिसू शकते. तुम्हाला सुरुवातीला असे ठिपके दिसू शकतात, कालांतराने हे अशा प्रकारचं झालेलं तुम्हाला दिसून येईल. हे देठाजवळ देखील तुम्हाला सडल्यासारखं दिसून येतं आणि संपूर्ण बोंड अशा प्रकारे त्या ठिकाणी सडून जातं. म्हणजे बोंडसड इतक्या आता जर जो जास्त प्रमाणाचा पाऊस चालू आहे, सतत ढगाळ वातावरण आहे, सारखी रिपरिप पावसाचे आहे, तर त्या कालावधीमध्ये जर तुमच्या बोंडाच्या देठाजवळ बोंडांवरती पाणी जास्त काळ राहिलं तर नक्की जीवाणूचा आणि बुरशीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतो. ठीक आहे. बोंड नियंत्रणासाठी सर्वोत्तम औषधे आणि फवारणीची वेळ. मित्रांनो, या ठिकाणी मी एक तक्ता बनवून तुम्हाला त्या ठिकाणी देत आहे. आशा करतो की तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्याल. स्क्रीनवरती लिहिलेलं दिसतंय का नाही ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आता भरपूर सारी माहिती असते, मग थोडंसं अक्षर छोटं करावं लागतं. बोंडसड नियंत्रणासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट, ज्याला आपण संपर्क असं म्हणतो, आणि सिस्टमॅटिक जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहेत यांचा आपल्याला आलटून पालटून त्या ठिकाणी वापर करावा लागतो. तक्त्यामध्ये बुरशीनाशकाचं नाव आहे, प्रति 10 लिटर पाण्यासाठी किती मात्रा घ्यायची आहे ते आहे, आणि वापरण्याची योग्य वेळ तुम्हाला या ठिकाणी मी दिलेली आहे. बघा, बुरशीनाशकांमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी साप नावाचं बुरशीनाशक सजेस्ट केलंय, अमिस्टार टॉप आहे, नेटिव्हो आहे आणि अँट्राकॉल आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला साप वापरायचंय, मी कसं कधी वापरायचं ते देखील पुढे सांगतो. जास्त प्रादुर्भाव वाटला तर अमिस्टार टॉप वापरायचे आणि सरते शेवटी आपल्याला नेटिव्हो वापरायचा आहे. अँट्राकॉल देखील सुरुवातीचंच आहे, म्हणजे साप किंवा अँट्राकॉल हे तुम्ही याच्यापैकी ठरवू शकता, परंतु सुरुवातीला साप किंवा अँट्राकॉल, मग अमिस्टार टॉप आणि मग नेटिव्हो. जसं जसं आपल्याला गरज पडेल तसं तसं याचा क्रम आपल्याला ठरवायचा आहे. तर बुरशीनाशकांची नावं आहेत, यांचं प्रति 10 लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे. मित्रांनो, हे पर्याय तुम्हाला सुचवलेले आहेत, याच्यापैकी कोणतंही एक आपल्याला पहिल्यांदा मारायचं आहे आणि आवश्यकतेनुसार 10 ते 12 दिवसानंतर दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे. बघा, प्रादुर्भाव जास्त असेल तर एका फवारणीमध्ये कंट्रोल होणार नाही, म्हणून मी तुम्हाला वेगवेगळे पर्याय या ठिकाणी सुचवलेले आहेत. आता बरेच शेतकरी मला विचारतात की बुरशीनाशकामध्ये आणखीन काही मिसळू शकता का? नक्कीच, तुम्ही सुरुवातीला जसं मी सांगितलं, एकतर साप किंवा अँट्राकॉल घ्या, त्याच्यामध्ये गरज असेल रसशोषक कीड असेल, आळी असेल तर एखादं कीटकनाशक मिसळू शकता. एक छानसं टॉनिक देखील तुम्ही मिसळू शकता, जसं की बायोटॅक्स आहे, चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट असतील, त्या ठिकाणी इसाबिओन असेल, असं टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी मिसळू शकता. परंतु कुठल्याही प्रकारचं जालिम कीटकनाशक किंवा जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मात्रा किंवा अनावश्यक NPK grade तुम्ही त्या ठिकाणी मिसळू नका. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एखादं टॉनिक. टॉनिक म्हणजे खत नाही, NPK नाही. टॉनिक म्हणजे एकतर बायोटा, चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रंट नसेल तर इसाबिओन आणि स्टिकर मिसळून तुम्ही फवारणी करा.
याच्यामध्ये असं कॉम्बिनेशन केलं तर चालेल. जास्तीत जास्त तुम्हाला 2 फवारण्या कराव्या लागतील. 2 फवारण्या जर 10 दिवसाच्या अंतराने केल्या तर 100% तुम्हाला चांगलं कंट्रोल त्या ठिकाणी मिळणार आहे. अतिरिक्त तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे या फवारणीशिवाय कापूस पिकामध्ये बोंडसड कंट्रोल करताना? युरिया अतिशय संतुलित पद्धतीने वापरायचा आहे. अजिबात जास्त युरिया तुम्हाला वापरायचा नाही. स्टिकर 100% वापरायचा आहे. ढगाळ वातावरण आहे, पावसाळी वातावरण आहे, फवारणीचे रिझल्ट चांगले मिळण्यासाठी तुम्हाला स्टिकर नक्की वापरायचा आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी जीवाणूजन्य करपा दिसत असेल, सॉरी बोंडसड दिसत असेल, म्हणजे आता मी जी काही औषधं सांगितली ती बुरशीजन्य बोंडसडीसाठी होती, परंतु तुम्हाला जर बॅक्टेरियल त्या ठिकाणी ठिपके दिसत असतील तर तुम्हाला स्ट्रेप्टोमायसिन असेल, कासोगामायसिन, इथं नावं दिलेली आहेत मी, स्ट्रेप्टोमायसिन असेल किंवा कासोगामायसिन असेल, अशी औषधं तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहेत. यांचं प्रमाण देखील दिलेलं आहे आणि सांगितलेल्या बुरशीनाशकाबरोबर तुम्ही याचं कॉम्बिनेशन करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितले की साप बुरशीनाशक वापरा, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितले ॲमिस्टार टॉप वापरा, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन वापरू शकता किंवा कासोगामायसिन वापरू शकता. हे सांगितलेलं प्रमाण प्रति 10 लिटर पाण्यासाठी आहे, तर प्रमाण पण दिलंय. स्ट्रेप्टोमायसिन अर्धा ग्रॅम घेऊ शकता किंवा कासोगामायसिन 2 मिली घेऊ शकता. हे प्रमाण 10 लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. बाकी जास्त या ठिकाणी सांगण्यासारखं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा हा तक्ता आहे. कॉम्बिनेशन तुम्हाला चांगले चांगले करायचे आहेत. मी जाणून बुजून कॉम्बिनेशन या ठिकाणी लिहून देत नाही, कारण तुमच्याकडे औषधं कुठली उपलब्ध होतात कुठली नाही होत हे सांगणं थोडंसं मुश्किल आहे. तरी देखील मी तुम्हाला आणखीन एक तुमचं काम सोपं करतो. तुम्हाला जर कापूस पिकामध्ये बोंडसडीची समस्या असेल तर बिनधास्त तुमच्या प्लॉटचे फोटो या नंबरवरती पाठवा, मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी कुठली फवारणी करायची. कारण बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्याला कळत नाही बुरशीजन्य बोंडसड आहे किंवा जीवाणूजन्य बोंडसड आहे. मग तुम्ही हरकत नाही, चांगले क्लिअर फोटो व्हिडिओ काढून ह्या नंबरला पाठवा, मी तुम्हाला 100% त्या ठिकाणी माहिती देईल. कापसाचा आपल्याकडे आता तुर्तास तरी शेड्यूल नाही, आपण पुढल्या हंगामासाठी नियोजन करतोय, परंतु तुम्हाला जर ही शेड्यूल खरेदी करायची असतील तर नक्कीच त्यासाठी देखील तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या कृषीडॉक्टर YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सध्या कृषीडॉक्टर Marathi आहे, आपण कृषीडॉक्टर हिंदी लवकरच लॉन्च करत आहोत, कारण बरेच शेतकरी आहेत कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश जे आपल्या बाउंड्रीवरती आहेत, त्यांची एक मागणी आहे की तुम्ही हिंदीमध्ये एक चॅनल सुरू करा. आपण सुरू करतोय कृषीडॉक्टर हिंदी, लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. तुर्तास हा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.